बालरंगभूमी परिषद यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडद या ठिकाणी बालनाट्य दिवस साजरा केला जातोय. तर या ठिकाणी पहिली आपली स्पर्धा होते सांघिक स्पर्धा, नाट्यवाचन स्पर्धा. इयत्ता सातवीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहे एक छोटस बालनाट्य नाट्यवाचनाच्या स्वरूपात.
अगं सुधा, केव्हा आलीस? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी ग सांगितलं हे तुला?
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अगं, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तुला प्रयत्न करायचे असंच बाईंनी सांगितलंय.
पण मी हे कसं करू?
अगं, काळजी करू नको.
दुधा वाचून त्या लेकराचं अडलं, माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही. पेपरात आलोय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहत्यात आसव.
अरे र र र, फार वाईट घडलं.
शेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याचे हालहवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करीत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरी मारे वगैरे छे कुणी चोरी?
छे कोणी बच्चे हैं, विशेषकर यह अनिल, खड़े हो जाओ.
तुम क्यों रोते हो? अरे चुप हो जाओ नींद परी, इन्हें किसी तरह चुप कराओ ताकि कार्यवाही चालू की जाए.
और यह सुनील, यह घर में चाय की कपेट तोड़कर अपनी माँ से पिट
चिंब होऊ दे. ए आई, पाऊस आलाय, जाऊ का मी पावसात भिजायला? बघ ना, खूप मुलं.
मुली आली आहेत पावसात भिजायला. त्यांची आई किती चांगली आहे, त्यांना पावसात भिजायला पाठवलंय. काय म्हणतेस, अभ्यास करू? अगं करेन.
माझे नाव श्रावणी वसंत शिंदे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडद. माझ्या नाट्यछटेचा विषय आहे शिकना गाई. हुश्श, आता कसं हलकं वाटतंय. ह्या दप्तराचं ओझं म्हणजे आज बाईंनी गृहपाठ अगदी थोडा दिलाय, पण बाईंनी वेगळी सूचना सांगितली. आमच्या बाई मोठ्या माणसांना लिहायला.
आलू रा आलू आलू, तू हो मोर, म्या आलोच साळत. काय म्हणतोस? उशीर झाला तर गुरुजी शिक्षा करतील, म्हणून तर म्हणतोय की तू हो पोर, म्या आलोच साळत. नाही नाही नाही, म्या साळला बुड्डी मारणार नाही. गुरुजींनी शिक्षा केली तरी पण साळत येणारच. अहो काय करणार, आमचं गाव एवढंस, इथं साळा पण नाही. आमची साळा त्या डोंगरा पल्याड दुसऱ्या गावात. पण माझी माय म्हणाली यो साळा शिकणार, म्हणून आता मला बी साळा आवडते. माझी माय नसती तर आता म्या साळा.
विषय आहे मला आजी आजोबा हवे. दादी अम्मा.
चिठ्ठीचे नाव आहे काय राव? माझं खरं नाव प्रण, पण
मॅड असतात का हो? का ते तुम्हा आम्हाला
मस्त लोळत पडते. तिचं आडनाव कुलकर्णी ऐवजी पडते नाही तर धडपडते तरी असायला हवं होतं. अहो खेळतानाही पडते, खेळत असताना बघता बघताही पडते, जेवतानाही पडते, झोपताना तर काय नेहमीच पडते. तुम्ही तिला कधीही बघा, तिच्या हाताला कसलं काय म्हणाले आषाढी.
आज मोठी आषाढीची वारी, आजीची पूजा सोहळ्यात चालणार. आजीने कालच बजावलं होतं बरं का बाबांनो, उद्या आपल्या घरात साऱ्या स्वयंपाकाला सुट्टी.
उत्तर पाठ कर, टेबल्स पाठ कर, जोड्या लावा. मी शाळेच्या प्रयोगशाळेत बेडूक आणले. ही बातमी हा मॅडत असतात का ते घरातल्या सगळ्या माणूस एका रात्री हिरो.